हा, आम्ही दरवेळेस बसिता बाई 11 दिवसाचा. घ्या आता भाजी चपाती लास्टची. आता 11 दिवस तुला भाजी चपाती बघायला भेटणार नाही. आपल्या घरच्याचा 11 दिवस सगळ्याचा उपवास आहे.
मी धरणार नाही बा.
तू काय, तुझा बाप सुद्धा धरील उपवास. नाही हो, यावेळेसचा मुहूर्त 5 वाजून 36 मिनिटाचा आहे.
आई, पैसे दे, गणपती आणायचं मी.
कोण म्हणलं तुला गणपती आणायचंय? खाल्ल्या गावात जा, एवढी माती आणि एवढा मातीचा गणपती करतो.
आणि मार्केटमधून आणायचं
नाही गणपती.
मार्केटमधला आणायचा आणि उद्या विसर्जन केले आणि तिथं नदीमध्ये किती प्रदूषण व्हायले माहितीये का तुला? आणि आपण जे चिखलाचा मातीचं करतो ना, तेच लई पावते म्हणून. आणि मला यावेळेस आहे ना इको फ्रेंडली करायचं आहे.
इको फ्रेंडली आहे.
तेच तेच. हा, हॅलो पिंट्याचे बाबा. हा, येताळी गुलाल, सफरचंद, केळी, अगरबत्तीचा पुडा, कापूर, हराळी, फराळासाठी साबुदाणा आणि हे की नाही शेंबेलोण आणा. हे बघा की माझ्या बहिणीने हे की नाही चांदीची तुळस वाट लावली, चांदीची. दिसायली काय? अहो बघा की हिंग.
काय ग माया बाई, नुसती फुगीर आहे. किती अडचणीत येऊन दाखवाय. तिकडून येऊन काय बघत नव्हतो काय?
अगं सुनबाई, परातभर साबुदाणा भिजू घाल ग मेनोचा. धुणं वाळू घाला. ए पिंके, इकडे. आरती पाठ केलीस काय?
नाही.
गेल्या वर्षी सारखी जर तू मोबाईलवर वाजिलीस ग आरती, तू तंगडे तोडून हातात देतो हा. पाठ कर, चला, अर्धा घंटा आहे, पाठ कर आरती. तू चल, मला उंडुळी करू लाग.
हे उंडुळी म्हणजे?
मोदक, मोदक. गणपती बाप्पा, यावेळेस माझ्या घरच्या लायक नाही सगळ्याला आकली दे र बापू.
हो गणपती बाप्पा, सुरुवात मात्र माझ्या आईपासून करे.
काय बोलाले का?